नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची कोल्हापूर जिल्ह्यातील संघटनात्मक परिस्थिती सध्या पुनर्रचनेच्या टप्प्यात पोचली आहे. दोन हजार तेवीसमधील पक्षातील फुटीनंतर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते गोंधळलेल्या अवस्थेत असले तरी शरद पवार यांच्या अनुभवावर आणि प्रतिमेवर आधारित नव्या उमेदीने पक्ष एकत्रित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवार यांच्या पक्षापुढे सध्या खूप मोठी आव्हाने आहेत. कोणतीही निवडणूक असली की प्रचाराचा नारळ कोल्हापुरात फोडून महाराष्ट्रभर प्रचाराचा धुरळा उडवणाऱ्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सध्याची राजकीय परिस्थिती खूप खडतर झाली आहे. यावरच प्रसारमाध्यमचा हा special report.
महाराष्ट्राच्या राजकारणात पाच दशकांहून अधिक काळ आपले वेगळे स्थान निर्माण करणारे शरदचंद्र गोविंदराव पवार हे नाव म्हणजे राजकीय कौशल्य, मुत्सद्दीपणा, संयम, सहकार आणि सत्ता या सर्वांचा संगम मानला जातो. शरद पवार यांचा प्रवास राजकीय क्षेत्रातील प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते प्रथमच बारामती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस आमदार म्हणून निवडून आले. पुढील काही वर्षात त्यांनी युवा काँग्रेसमध्ये सक्रिय काम करत संघटन कौशल्य दाखवले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये फूट झाल्यानंतर त्यांनी वसंतदादा पाटील यांना मागे टाकत फक्त अडतीस वर्षांच्या वयात मुख्यमंत्रीपद मिळवले. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे मानसपुत्र म्हणून त्यांचा राजकीय वारसा घेऊन महाराष्ट्रातच नाही तर देशभर काँग्रेस रुजवण्यात शरद पवार यांनी तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी आणि कैलासवासी राजीव गांधी यांच्याबरोबर शरद पवार यांनी मोलाचा वाटा उचलला होता. पण सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा पुढे करत शरद पवार यांनी आपली वेगळी राजकीय चूल मांडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि आपल्या राजकीय जीवनातील दुसऱ्या इनिंगची सुरुवात केली. या इनिंगसाठी शरद पवार यांच्या आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीसाठी पोषक असणारी खेळपट्टी ही कोल्हापूर जिल्ह्याने उपलब्ध करून दिली. कोल्हापूर जिल्हा हा पारंपरिक काँग्रेसचा तसेच सहकार चळवळीचा मजबूत जिल्हा होता. साखर कारखाने, दूध संघ आणि बाजार समित्यांसाठी मराठा नेत्यांचे वर्चस्व या जिल्ह्याची अजूनही ओळख आहे. आणि म्हणूनच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अगदी स्थापनेलाच कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात जनाधार मिळाला.
सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्याने शरद पवार यांना भरभरून मतदान करून दोन्हीच्या दोन्ही खासदार आणि दहापैकी चार आमदार देऊन कोल्हापूर जिल्हा हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे होमपिच असल्याचे सिद्ध करून दिले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते अगदी दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे या वीस वर्षांच्या काळात कोल्हापूर जिल्ह्याने शरद पवार यांच्यावर विश्वास दाखवून त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कोल्हापूर जिल्ह्याच्या सत्तेच्या केंद्रस्थानी ठेवले. माजी खासदार कैलासवासी श सदाशिवराव मंडलिक, माजी खासदार निवेदिता माने, सध्याचे मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ, माजी मंत्री कैलासवासी दिग्विजय खानविलकर, माजी आमदार नरसिंगराव पाटील, कैलासवासी शामराव पाटील यड्रावकर, कैलासवासी एस के पाटील अशा दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फक्त राजकारणातच नाही तर सहकार आणि सामाजिक क्षेत्रात रुजवली. पण दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूर जिल्ह्यात शरद पवार यांना मोठा धक्का बसला. ज्या सदाशिवराव मंडलिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेत साथ दिली, त्याच सदाशिवराव मंडलिकांनी शरद पवार यांच्यावरच थेट आरोप करून सन दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. फक्त लढवलीच नाही तर त्यांनी तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार छत्रपती संभाजीराजे यांचा चव्वेचाळीस हजार आठशे मतांनी पराभव केला होता. या सदाशिवराव मंडलिक यांच्या या बंडाचा फटका हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्याच उमेदवार माजी खासदार निवेदिता माने यांना पण बसला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवेदिता माने यांचा पराभव करत राजू शेट्टी पहिल्यांदा खासदार झाले. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्या शरद पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांचे दोन खासदार निवडून दिले, त्याच पवारांचे दोन हजार नऊच्या निवडणुकीत दोन्ही उमेदवार पाडले. इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिल्यांदाच संघर्ष सुरू झाला. सन दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हवा होती. या परिस्थितीत पुन्हा शरद पवार यांनी उभारी घेत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून आपली ताकद दाखवून देत धनंजय महाडिक यांना खासदार केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा तेहतीस हजार दोनशे एकोणसाठ मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात पुन्हा शरद पवार यांनी पुन्हा उभारी घेतली. पण दोन हजार तेवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्राला एका मोठ्या राजकीय घडामोडीने हादरवून टाकले आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लागला. आणि ज्या संघर्षाने शरद पवार आणि त्यांच्या तत्कालीन शिलेदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूर जिल्ह्यात उभी केली, तितक्या स्वस्तात ती विभागली गेली.
शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडून भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. ज्या शरद पवारांनी आपल्या आजपर्यंतच्या राजकीय प्रवासात भाजपबरोबर वैचारिक विरोध ठेवला, त्याच भाजपबरोबर अजित पवारांनी शरद पवार यांच्याबरोबर बंड करून पक्षात फूट पाडून सत्तेत वाटा घेतला. या राजकारणाचे दूरगामी परिणाम कोल्हापूर जिल्ह्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीवर झाले आणि शरद पवारांचे होम पिच उखडून उद्ध्वस्त झाले. कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांचे राजकीय शिष्य आणि त्यांच्या पश्चात शरद पवार यांचे खंदे शिलेदार म्हणून ओळखले जाणारे आणि फक्त कोल्हापूरकरच नाही तर पश्चिम महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जबाबदारी ज्यांच्यावर होती, खुद्द त्या हसन मुश्रीफ यांनीच शरद पवारांच्या विचारांनाच तिलांजली देऊन राष्ट्रवादीच्या बंडात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मदत केली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मागून सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तेचा लाभ घेणारे ग्रामीण आणि शहरी भागातील शरद पवार यांच्याच तालमीत तयार झालेले स्थानिक पातळीवरचे नेते सत्तेच्या वळचणीला गेले आणि इथेच प्रचाराचा नारळ कोल्हापुरात फोडून महाराष्ट्रभर फिरून प्रचाराचा धुरळा उडवणाऱ्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरघर लागली. ही घरघर अशी लागली की शरद पवार गट सध्या पुनर्रचनेच्या टप्प्यात पोहोचला आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कागल, चंदगड आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात समरजित घाटगे सोडले तर बाकीचे दोन उमेदवार हे नवखेच होते. या निवडणुकीत शरद पवार गटाला एकही जागा निवडून आणता आली नाही. असं असलं तरी कोल्हापूर जिल्ह्यात शरद पवार यांना मानणारा मतदार आहे याचे उदाहरण आपण दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीतील प्रचार सभांमध्ये पाहिले आहे. पण या मतदारांचे नेतृत्वच करायला सध्या खमके नेते शरद पवार गटातील दिसत नाहीत. सध्या कोल्हापूर जिल्ह्याच्या शरद पवार गटाच्या पुनर्रचनेची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, समरजित घाटगे, शहराध्यक्ष आर के पोवार, अनिल घाडगे, माजी आमदार राजीव आवळे, नंदाताई बाभुळकर यांच्यासारख्या शरद पवार यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांवरच दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शरद पवार गटासमोरील काय आव्हाने आहेत ते थोडक्यात पाहू. संघटनांचे विघटन आणि नेतृत्वातील विभाजन. दोन हजार तेवीसच्या विभाजनानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक जुन्या राष्ट्रवादी नेत्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. यामुळे भविष्यात संघटनात्मक बांधणीवर खूप काम करावं लागणार आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये अस्तित्व टिकवण्याचे आव्हान. कोल्हापूर महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि बाजार समिती या सर्व निवडणुकांमध्ये पवार गटाला स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचे आव्हान आहे. आघाड्या केल्यास त्यांचा फायदा दुसऱ्या पक्षाला होण्याची भीती आणि एकटे लढल्यास संघटन शक्ती अपुरी पडण्याची शक्यता आहे.
महायुती, अजित पवार गटाची एकत्रित ताकद. सध्या जिल्ह्यात सत्तेचा आणि निधीचा प्रवाह महायुती आणि अजित पवार गटाकडे आहे. या एकत्रित यंत्रणेचा सामना करताना शरद पवार गटाकडे प्रशासकीय आणि आर्थिक पाठबळ नाही. यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात सत्तेशी जवळ असणं फायदेशीर अशी मानसिकता वाढण्याची शक्यता आहे.
शरद पवार यांच्या एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे सध्याच्या शरद पवार गटाची मराठा नेतृत्व, सहकार आणि ग्रामीण संघटनांवर पकड ही तीन बलस्थानं उद्ध्वस्त झाल्याचे दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याची सामाजिक परिस्थिती बघता मराठा समाज, शेतकरी आणि सहकार हे तिन्ही घटक कोल्हापूर जिल्ह्याच्या सामाजिक आराखड्याचे अविभाज्य घटक आहेत. यामुळेच शरद पवार यांच्या विचारांना कोल्हापूर जिल्ह्यात अजूनही वाव आहे. सन दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या काळातला शरद पवार यांचा कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय प्रवासातील चढ उतारांचा प्रवास पाहिला तर शरद पवार यांचा सध्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारी घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रादेशिक पक्ष हे त्या त्या प्रांतांच्या सामाजिक, भाषिक, सांस्कृतिक आणि आर्थिक पार्श्वभूमीवर आधारलेले असतात. यामुळे प्रादेशिक पक्षांची विचारसरणी आणि नेतृत्व स्थानिक प्रश्नांशी जोडले गेलेले असतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्ष पण शरद पवार यांच्या अनुभवावर आणि संघटनात्मक चातुर्यावरती उभा आहे. भविष्यात कोल्हापूर जिल्ह्यात याच शरद पवारांच्या अनुभवावर आणि संघटनात्मक चातुर्यावर उभारी घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.